नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच Solapur येथील आजचे म्हणजेच 30 मे 2024 रोजीचे आजचे चालू कांदा बाजारभाव. सुरुवात करूया लासलगाव येथून. तर लासलगाव येथे आतापर्यंत उन्हाळा कांद्यासाठी टोटल 10 नगांमधून 200 क्विंटल आवक ही दाखल झाली आहे. तर कमीत कमी 800, जास्तीत जास्त 1701, तर सर्वसाधारण 1502 रुपयेपर्यंत आज लासलगाव येथे उन्हाळा कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर कालच्या तुलनेत लासलगाव येथे आज सरासरी कांदा भावात क्विंटल मागे 100 ते 150 रुपयेपर्यंत सुधारणा ही झालेली पाहावयास मिळत आहे. Solapur येथे आज टोटल 120 वाहनांची आवक दाखल झाली होती. सुपर गोळाचा कांदे 2700 ते 2800 रुपयांपर्यंत विकला. तर मोठा कांदा 2500 ते 2600 रुपयांपर्यंत विकला. मुक्कल साईज कांदा 2300 ते 2400 रुपयांपर्यंत विकला. मिडियम साईज कांदा 2000 ते 2300 रुपयेपर्यंत विकला. तर गोल्टा कांदा 1800 ते 2000 रुपयेपर्यंत विकला. गोल्टी 1500 ते 1700 रुपये विकली. तर शेगडी कांदा 1200 ते 1300 रुपयेपर्यंत विकला. तसेच जोड कांदा 1000 ते 1300 रुपयेपर्यंत आज Solapur येथे विक्री झाला आहे. तर हे होते जे लासलगाव तसेच Solapurचे चालू कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारचे नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.